झालाय आता बसले निवांत आता टेरेसला झोपणार.
तर मित्रांनो आताच झालं जेवण आता जेवण करून बसलोय जरा.
पूजा समोर
आणि इथं अनुष्का करते पेंटिंग. तिचं कलर घर बनवलंय तिने एक आणि त्याला ती करते पेंटिंग. कलरचं काम चालू आहे तिचं आता ते थोडं राहिले काहीतरी करत बसली शाळेला सुट्ट्यात आता जेवण झाले. तर चालू आहे तिचं रोज काही ना काहीतरी करते ती.
काय ना काय कांडच करत राहते.
आणि हे एक तिनं बनवलंय हे बघा. काहीतरी सूर्य उगवलाय सकाळी असं काहीतरी तिचं चित्र होतं ते. हा आणि तिनं असा कलर वगैरे केलाय तिला.
पप्पा इकडे दोन दोन मिनिटं.
बाकी
बोला की काय बोलायचे तुम्हाला?
तू बोल की काहीतरी.
अहो बोला की.
मी काय बोलू आता?
बसलोय म्हणून सांगा बसतोय आम्ही. जेवण वगैरे करून.
अरे किती बार सांगितलं मला बसलंय म्हणून मी आता काय?
मग कामाला जावा सकाळी उठल्यावर.
सकाळी तर कामाला जायचंच आहे. कामाला गेल्याशिवाय काय भाग आहे का?
उद्या तर सुट्टी आहे ना उद्या तर मंगळवार
उद्या सुट्टी ना तिथं जाणार का ऑफिसला रात्र?
हे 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 हे.
कल तर छुट्टी है तेरा मोए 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 कांदा पोहे.
उद्या तर उद्या आहे सुट्टी उद्या जायचंय बाहेर.
कुठं जाणार बाहेर? कुठं जाणार?
कुठेतरी जाऊ की बाहेर जावं लागेल ना.
कुठं नाही.
बाहर नहीं जाने का
मंगळवारचा दिवस आहे ना उद्या.
तर बघा आम्ही दर मंगळवार बाहेर जातो.
दर मंगळवार वडापाव पाणीपुरी मंचुरियन चिकन बिर्याणी दम बिर्याणी चिकन वडापाव कोल्ड्रिंक काय पण चालतच राहते चालतच राहते.
उद्या करायची बिर्याणी करायची. दम बिर्याणी करायची.
काय खातात सांग. काय? सांग हा. आता बोल. काय काय खाते तू?
वडापाव.
अजून?
मोमोज.
अजून?
पाणीपुरी.
अजून?
वडापाव.
उद्या करायची का हो बिर्याणी चिकनची? हं? दम बिर्याणी करायची.
करा ना.
जरा हाडूक द्या खायला.
काय द्यायचंय?
हाडूक
तो तर हाडूक खात नाहीये.
खाते की?
तिला बिना हाडकाचं लागतं पीस.
मित्रांनो बघा किती खोट बोलती.
तुला कसं आवडतंय?
Chicken chicken
Chicken chicken. पण तुला रे?
मला ना चिकन नाही आवडत मला हाडकाचं मटण आवडतं खायला.
तुला हाडकाचं आवडतंय का?
तुम्ही कसं खाताय?
सगळ्यांना हाडकाच आवडतं मित्रांनो
सगळं खाताय आता
कसं खा काय खातोय मी?
विचारू नका सगळ्यांना हाडकाच आवडतं.
बिना हाडकाचं द्या हाडकाचं द्या चट खात.
मला चिकन आवडतच नाही. मला चिकन मटन मला काहीच आवडत नाही.
कसं खात सगळ्याच्या आधी पडत आहे खायला.
हा.
आणि शिजत असलं कीच म्हणते दाखव बरं जशी की काढून पीस. मी बघतो शिजलंय का.
आता तू शिज शिजलं का नाही बघायला?
आणि काल जेवायला आणि काल काल रात्री जेवायला होतं ना सगळ्यात पहिल्यांदा हेच पडले बुट घालून.
आता तू शिजलं का नाही म्हणतेस बघा हे शिजलं का बघा बरं शिजलं का बघा. मग आपलं एखादं पीस खाऊन बघावं लागत आहे शिजलं का नाही म्हणून. असं कुठं खातो मी की हा मला लय आवडतंय मग सुकं काढायचो आणि खायचं.
ब्लॉकमध्ये
डेंगे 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 पापा इकडं करा ना
आणि कसं म्हणताय मग नको. मी एकच देत असते स्वतः दोन दोन काढून देतात.
मला आवडतच नाही जास्त खायला. मला चिकन आवडतच नाही चिकन बी नाही मटन बी नाही. काय माहिती आहे का चिकन मटन ना
इंजेक्शननी फुलवलेलं असत
एकतर त्या कोंबड्या अशा झिळमिळ झालेल्या सगळ्या मान टाकून दिलेली त्या अशा. त्यांची त्यांना सूद नसते ताकद नसते त्यांच्यामध्ये अशा डोळे उघडून पाहायची. एवढं गुंगून गेलेल्या कोंबड्या त्या. आणि वरून ते चिकन खाल्ले होते पोटामध्ये ते बहात्तर तास तर तसंच राहतंय. एक तर ते लवकर पचन होत नाही तसंच पोटामध्ये राहतंय.
हा म्हणून दोन अडीच तीन भाकरी खाते चिकनच्या रशासोबत.
बहात्तर तास. आता केले हो काय नाही म्हणावं का?
तीन भाकरी कोण हाणीन
काल तर काल
काय खावं?
का?
काल काल नुसते गुलाबजांबू खाल्ले होते
अरे एक गुलाबजांबू खाल्ला नाही मी काल कुठं घेतलाय का? माझ्या आधीच तुम्ही माझ्या आधी
आय माझं पाय.
चार पाच गुलाबजांबू चार पाच गुलाबजांबू सहा गुलाबजांबू मी एकच खाल्लंय
तुम्ही खाऊन बसलात. मी खाल्ले का तू खाल्लेस? किती खाल्ले तू? मी एक गुलाबजामुन नाही खाल्ला. आईस्क्रीम खाल्ली तितकी मी.
आय
झोपणार आहे मग झोप आली.
तितकीच आईस्क्रीम
दुपारी सासूबाईचा फोन आलता. म्हणतो आता तिकडं काही पाऊस पाणी काय वादळ बिदळ सुटलंय का? तर मी म्हणलो हो वादळ हा इकडं नाही वादळ शांत झालेलं आहे.
मित्रांनो मित्रांनो बघा पप्पानी सरप्राईज आणलंय मम्मीला मम्मी हे काय खात नाही फक्त पप्पा खाणार आहे
हा? काय बघू तिकडं.
ब्लॅक चॉकलेट आईस्क्रीम
तर ही मी आईस्क्रीम आणली होती अनुष्काला.
मला
हॅव मोरची हॅव मोरची आईस्क्रीम आहे ही.
खाऊ का
सिग्नेचर नटी डार्क चॉकलेट आहे. डार्क चॉकलेट आईस्क्रीम आहे ही. हे बघा.
अरे हे करते
आत्ता कशाला खाती ती? अजून तर फ्रीजला ठेवीला सकाळी खा. धर. हा. आणि इकडं वादळ आता शांत झालेलं आहे बघा.
पप्पा मला बघायचे आतमध्ये कसले.
झोपले
पप्पा मला
मस्त एक भाकर दोन चमचे भात. खाऊन वादळ आता शांत झाले गुरु गुरु झोपायला.
पप्पा हे खोला बरं मी कॅमेरा पकडते मी पकडते कॅमेरा.
हा? थांब. सरक सरक.